नमस्कार मंडळी, swaranjali या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. अंबा मातेचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आई अंबे धावना आता मला पावना, आई अंबे धावना आता मला पावना, तुझ्यावर आहे माझी खरोखर भावना, तुझ्यावर आहे माझी खरोखर भावना. आई अंबे धावना आता मला पावना, आई अंबे धावना आता मला पावना, तुझ्यावर आहे माझी खरोखर भावना, तुझ्यावर आहे माझी खरोखर भावना. संसाराच्या संगे मी शिनले ग फारना, संसाराच्या संगे मी शिनले ग फारना, तुझ्या वाचून कोण मला सोडविल सांगना, तुझ्या वाचून कोण मला सोडविल सांगना, तुझ्यावर आहे माझी खरोखर भावना, तुझ्यावर आहे माझी खरोखर भावना. आई अंबे धावना आता मला पावना, आई अंबे धावना आता मला पावना, तुझ्यावर आहे माझी खरोखर भावना, तुझ्यावर आहे माझी खरोखर भावना. पहिलं तीरी जाऊ कशी युक्ती काही सांगना, पहिल तीरी जाऊ कशी युक्ती काही सांगना, यमराज करील माझी आता ग विटंबना, यमराज करील माझी आता ग विटंबना, तुझ्यावर आहे माझी खरोखर भावना, तुझ्यावर आहे माझी खरोखर भावना. आई अंबे धावना आता मला पावना, आई अंबे धावना आता मला पावना, तुझ्यावर आहे माझी खरोखर भावना, तुझ्यावर आहे माझी खरोखर भावना, तुझ्यावर आहे माझी खरोखर भावना. शरण तुला आहे आता तूच तारणा, शरण तुला आहे आता तूच तारणा, भक्तीसाठी धावून येशील नको लावू वेळना, भक्तीसाठी धावून येशील नको लावू वेळना. तुझ्यावर आहे माझी खरोखर भावना, तुझ्यावर आहे माझी खरोखर भावना. आई अंबे धावना आता मला पावना, आई अंबे धावना आता मला पावना. तुझ्यावर आहे माझी खरोखर भावना, तुझ्यावर आहे माझी खरोखर भावना, तुझ्यावर आहे माझी खरोखर भावना, तुझ्यावर आहे माझी खरोखर भावना. अंबा माता की जय. धन्यवाद.